केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात 4714 घरामध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यातील 31,000 घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. त्यापैकी 4714 ग्राहकाकडे प्रत्यक्ष सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात. त्याशिवाय राज्यात आणखी 875 अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पाची कामे वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घरात छतावर 1 ते 3 किलोवॅट क्षमतेचे सौर ऊर्जा निर्मितीसाठी दर महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून 25 वर्ष मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घरं उजळून निघालीत. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देवीदास खरात.